नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maitreya आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर आशिष जेतपाळ. आज 4 सप्टेंबर दादाभाई नौरोजी यांची 200वी जयंती आहे, द्विशताब्दी वर्ष आहे. अशा वर्षांना 100 वर्ष पूर्ण झाले, 150 वर्ष पूर्ण झाले, 200 वर्ष पूर्ण झाले तर आयोग सहसा प्रश्न विचारतं. ऍट the same time आपल्या सिलेबसमध्ये थेटपणे एक मुद्दा नमूद आहे, तो म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महत्वाचे योगदान. त्या दृष्टीने पहिल्या डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेमध्ये GS 1 मध्ये मॉडर्न इंडियामध्ये दादाभाई नौरोजींवरती थेट प्रश्न येऊ शकतो. ऍट the same time prelim मध्ये पण अशा अनेक फॅक्ट आहेत दादाभाई नौरोजींच्या की ज्या थेटपणे प्रश्न फ्रेम करताना वापरले जाऊ शकतात. सो पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा या दोन्हीच्या दृष्टिकोनातून आज या सेशन मधून आपण दादाभाई नौरोजी कव्हर करणार आहोत. तुम्ही काय करायचंय, सेशन बघता बघताच यातल्या महत्वाच्या पॉइंटला तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करायचं आहे, जे मुद्दे मी इथे ब्लॅक बोर्डवरती लिहून पण देणार आहे. सो काय होईल, तुमचे दादाभाई नौरोजी परीक्षेच्या दृष्टीने स्पष्टपणे तयार होऊन जातील. सो त्या दृष्टीने एक फायनल नोट तुमची बनेल, या दृष्टीने या सेशनकडे बघा. सो दादाभाई नौरोजींचा जन्म 1825 मध्ये झाला होता. साधारणतः एक 92 वर्षांचं आयुष्य आणि एक असं आपण म्हणू की समृद्ध आयुष्य त्यांना लाभलं. 1917 मध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. या 92 वर्षांच्या आयुष्यामध्ये राष्ट्र निर्माणासाठी, राष्ट्रवादाच्या उदयामध्ये त्यांनी दिलेलं योगदान अत्यंत महत्वाचं आहे. परीक्षेमध्ये मुख्य परीक्षेत प्रश्न आला तर दादाभाईंवरती उत्तर लेखनामध्ये इंट्रोडक्शन काय लिहायची, शेवट काय करायचा, कन्क्लुजन काय करायचा, जेणेकरून मार्क सुद्धा चांगले मिळू शकतात, याही दृष्टीने आपण बोलणार आहोत. तर सर्व मुद्दे नीटपणे समजून घ्यायला पाहिजे. सो सांगितलं की 1825 मध्ये दादाभाई नौरोजींचा जन्म झालेला आहे. त्यांनी एल्फिस्टन महाविद्यालय मुंबई येथून आपलं शिक्षण घेतलेलं आहे आणि याच महाविद्यालयामध्ये नंतर त्यांनी गणित आणि भौतिकशास्त्र अर्थात फिजिक्स याचं अध्यापन सुद्धा केलेलं आहे. एक पूर्व परीक्षेसाठी महत्वाची फॅक्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे एल्फिस्टन महाविद्यालयामध्ये पहिल्यांदा शिक्षक म्हणून काम करणारे भारतीय व्यक्ती कोण होते असा प्रश्न विचारला तर ते आहे दादाभाई नौरोजी. सो ज्या महाविद्यालयात त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे तिथेच त्यांनी अध्यापनाचं सुद्धा काम केलेलं आहे आणि असं अध्यापन करणारे ते पहिले भारतीय व्यक्ती आहेत. त्याच्यानंतर या एल्फिस्टन महाविद्यालयातून बाहेर पडलेल्या काही तरुणांनी एक ज्ञान प्रसारक मंडळ नावाचं संस्था सुरू केली होती. त्यांच्या नावातच आहे ज्ञान प्रसारक मंडळ, ज्ञानाचा सॉरी, ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी निर्माण केलेलं मंडळ, ज्ञान प्रसारक मंडळ. एल्फिन्स्टन महाविद्यालयातील जे विद्यार्थी होते नुकतेच पास झालेले, त्यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं, ज्याच्यामध्ये दादाभाई होतेच, सो दादोबा पांडुरंग हे सुद्धा होते. सो या सारख्या तरुणांनी एकत्र येऊन हे जे ज्ञान प्रसारक सभा, ज्ञान प्रसारक मंडळ स्थापन केलं होतं. कधी? तर 1848 ला. पूर्व परीक्षेच्या दृष्टीने वर्ष सुद्धा महत्वाचं आहे. 1848 ला हे मंडळ स्थापन झालं होतं. या मंडळाच्या किंवा या संस्थेच्या गुजराती संस्थेचं किंवा गुजराती शाखेचं ज्ञानदानाचं काम दादाभाई नौरोजींनी केलेलं होतं. सो ही संस्था होती, त्याचे एक गुजराती शाखा आहे. या गुजराती शाखेमध्ये त्यांनी निशुल्क मोफत असं अध्यापनाचं काम केलेलं आहे. तर थोडक्यात सामाजिक जाणीवा शिक्षणासोबत विकसित झालेले हे तरुण समाजासाठी काहीतरी योगदान देण्यासाठी प्रयत्न करतायत, धडपडतायत. त्यांच्या खऱ्या अर्थाने राजकीय सामाजिक कार्याची सुरुवात याच्या पुढच्या टप्प्यात झालेली आहे. त्यांनी दादाभाई नौरोजींनी 1851 मध्ये एक गुजराती साप्ताहिक सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव आपल्याला परिचित असेल, रास्त गोप्तार. रास्त गोप्तार नावाचं साप्ताहिक त्यांनी सुरू केलेलं आहे. वर्तमानपत्रे या प्रकारची साप्ताहिके, नियतकालिके हे त्यावेळी राष्ट्रीय भावना, राष्ट्रवादाची भावना जागृत करण्याचं एक प्रभावी माध्यम होतं. दादाभाई नौरोजींनी सुद्धा त्या माध्यमाचा वापर केलेला आहे. 1851 परीक्षेसाठी लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या भाषेत होतं? गुजराती आणि रास्त गोप्तार. त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा खऱ्या अर्थाने कधी सुरू झालेला आहे? तर तो सुरू झालेला आहे 1852 रोजी. 1852 रोजी त्यांनी एक राजकीय संस्था स्थापन करण्यामध्ये महत्वाचं योगदान दिलेलं आहे किंवा ते त्या संस्थेचे संस्थापक सदस्य सुद्धा होते. त्या संस्थेचं नाव होतं बॉम्बे असोसिएशन. सो आपली राजकीय कारकीर्द एक प्रकारे या संस्थेच्या द्वारे त्यांनी सुरू केलेली आहे. राजकीय जीवनाचा श्री गणेशा सुरू केलेला आहे. ते सतत आपल्या ह्याच्यात सांगतात की जसं की गांधींवरती कोणत्या पुस्तकांचा प्रभाव होता असं UPSC ने पूर्व परीक्षेत विचारलं होतं. तसंच जेव्हा दादाभाई नौरोजींवरती कोणता प्रभाव होता, तर कार्लसन याचं गुलामाचं व्यापार नावाचं एक पुस्तक आहे.
ज्याच्यामध्ये त्यांनी स्लेवरीचा उदय कसा झालेला आहे, त्याचं डिक्लाइन किंवा अस्त कसा झालेला आहे याच्याबद्दल डिटेलमध्ये चर्चा केलेली आहे. या गुलामाचा वापर आणि परोपकारी हॉवर्डचे चरित्र या दोन पुस्तकांनी मला समाजकारण करण्याची प्रेरणा मिळाली असं दादाभाई सांगत असत. सो MPSC ला आवडता असा मुद्दा आहे. UPSC पण या अर्थाने गांधींवरती प्रश्न विचारला होता की गांधींवरती कुठल्या पुस्तकांचा प्रभाव होता, अनटू the last नावाचं ते पुस्तक होतं. तसंच दादाभाई नौरोजींवरती कुठल्या पुस्तकांचा प्रभाव होता असा पूर्व परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर काही वर्ष त्यांनी व्यापार, उद्योग या क्षेत्रामध्ये सुद्धा कामगिरी बजावलेली आहे. व्यापाराच्या निमित्त कामा कंपनीमध्ये ते सक्रिय होते. त्या कामा कंपनीच्या निमित्ताने त्यांना इंग्लंडला जाता आलं. इंग्लंडमधील व्यापार उद्योग जवळून अनुभवता आला. पण फक्त व्यापार उद्योगाच्या पलीकडे जाऊन त्यांनी तेथील प्रशासकीय व्यवस्था, राजकीय व्यवस्था अभ्यासली. या टप्प्यावरती दादाभाई नौरोजींना ब्रिटिश शासनाच्या किंवा ब्रिटिश व्यवस्थेच्या न्यायप्रियतेवरती थोडासा विश्वास बसायला सुरुवात झाली की भारतात आलेली जी ईस्ट इंडिया कंपनी आहे किंवा भारतात आलेले जे ब्रिटिश अधिकारी आहेत ते जुलमी आहेत, ते अन्यायकारी आहेत, पण एकूणच ब्रिटिश व्यवस्था न्यायप्रिय आहे, जस्ट आहे. त्यामुळे आपण जर सुधारणा मागितल्या, घटनात्मक सुधारणा मागितल्या तर ब्रिटिश शासनामार्फत आपल्याला निश्चितपणे चांगल्या राजकीय सुधारणा घडवता येऊ शकतात असा विश्वास कुठे ना कुठे बाकीच्या शिक्षित भारतीयांप्रमाणे त्यांना सुद्धा वाटायला सुरुवात झालेली होती. असा प्रश्न पूर्व परीक्षेत विचारला की ते पहिल्यांदा इंग्लंडला कोणत्या साली गेले होते, तर 1855 ला ते व्यापाराच्या निमित्ताने कामा कंपनीच्या त्या व्यापाराच्या निमित्ताने इंग्लंडला गेले होते. अर्थात नंतर ती कामा कंपनी बंद पडली आणि त्यांनी स्वतःची सुद्धा कंपनी सुरू केली होती, स्वतःचा व्यापार सुद्धा सुरू केला होता. हे व्यापार आणि उद्योग याचा अभ्यास करता करता त्यांना लक्षात आलं की भारतातून जे गुंतवणुकीचा प्रकार होतोय, भारतात जो आर्थिक शोषणाचा प्रकार होतोय याची त्यांना आणखी चांगल्या प्रकारे जाणीव निर्माण व्हायला लागली आणि ते आणखी राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय झाले. ऍट the same time राजकीय क्षेत्रामध्ये कोणत्या प्रकारची भूमिका घ्यायला पाहिजे याचं आकलन त्यांना त्या उद्योग आणि व्यापार क्षेत्रातील आपल्या अनुभवाच्या आधारे निश्चितपणे समजायला सुरुवात झाली. या दृष्टीने ब्रिटनमध्ये असताना सुद्धा त्यांनी आपलं राजकीय कार्य थांबवलं नव्हतं.
ब्रिटनमध्ये सुद्धा त्यांनी भारतीयांच्या मागण्या थेट ब्रिटनच्या पार्लमेंट पर्यंत पोचाव्यात किंवा ब्रिटिश जनमत भारताच्या बाजूने जागृत व्हावं या दृष्टीने त्यांनी ब्रिटनमध्ये सुद्धा एक संस्था स्थापन केली होती, जी संस्था त्यांनी 1866 मध्ये स्थापन केलेली आहे, ती आहे ईस्ट इंडिया असोसिएशन. सो भारतीयांचं गाराणं, भारतीयांच्या मागण्या ब्रिटिशांपर्यंत लवकर पोचाव्यात, थेट पोचाव्यात या उद्देशाने ईस्ट इंडिया असोसिएशन 1866. सो एक प्रकारे 1851-52 मध्ये जी सुरुवात झालेली आहे ते 1866 मध्ये इंग्लंडमध्ये संस्था स्थापन करून त्यांनी आणखी पुढे नेलेली आहे. पुन्हा भारतात जेव्हा ते परत आले त्यावेळेला 1870 मध्ये त्यांनी बडोद्याचं दिवाणपद स्वीकारलं होतं. बडोदा संस्थानिक जे होतं त्याचं दिवाणपद त्यांनी 1870 मध्ये स्वीकारलं. बडोद्याचं दिवाण म्हणून काम करत असताना आता बघा मानधन चांगलं मिळणार आहे. बडोद्याचं दिवाणपद किंवा बडोदा हे संस्थानिक भारतातील एक प्रकारे प्रतिष्ठित आणि चांगल्या आर्थिक स्रोतांचं असलेलं आपण म्हणता येऊ शकतं. तर अशा बडोद्याच्या दिवाण पदावरती काम करत असताना त्यांनी लवकरच ते पद सोडून टाकलेलं आहे. कारण स्वतंत्र बुद्धी, स्वायत्त विचार करणाऱ्या व्यक्तींना त्या चाकोरेबद्ध अशा व्यवस्थेमध्ये त्यांचं मन काही रमलं नाही आणि पुन्हा ते सक्रिय सामाजिक आणि राजकीय व आपल्या भूमिकेकडे वळालेले आहेत. याच्या नंतरच त्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे 1870 नंतरचं, ते आणखी मूलोगामी, आणखी आपण म्हणू की जे फंडामेंटल गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्या दीर्घकालीन परिणाम साधणाऱ्या आहेत. त्यांचं ते योगदान निश्चितपणे अतुलनीय आहे. ते समजून घेऊया काय केले त्यांनी. तर मी सांगितल्याप्रमाणे उद्योग आणि व्यापार या क्षेत्रामध्ये वावरत असताना त्यांना लक्षात आलं भारतात होणारं आर्थिक शोषण, आणि ते आर्थिक शोषण त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या माध्यमांमध्ये मांडण्यासाठी सुरुवात केली. जसं की त्यांनी काही कमिशन, आयोग यांच्यासमोर साक्ष दिली, काही कमिशनला किंवा काही आयोगांना निवेदन पाठवली. त्या सगळ्यांमध्ये भारतामध्ये ब्रिटिश कशा प्रकारे आर्थिक शोषण करतायत याची वारंवार जाणीव करून दिली. त्यासाठी तीन गोष्टी आपल्याला परीक्षेसाठी लक्षात ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे त्यातली पहिली गोष्ट, 1871 साली भारताच्या खर्चाचा आणि उत्पन्नाचा विचार करण्यासाठी, भारताच्या खर्चाचा व उत्पन्नाचा विचार करण्यासाठी एक इंग्लंडमध्ये वित्त समिती स्थापन करण्यात आली होती. लक्षात घ्या, काय करायचं आहे, भारताचं एकूणच एक्सपेंडिचर आणि इन्कम याचा विचार करण्यासाठी इंग्लंडमध्ये एक वित्त समिती स्थापन झालेली आहे. या वित्त समिती समोर साक्ष देण्याचं काम कोणी केलेलं आहे तर दादाभाई नौरोजींनी दिलेलं आहे. तिथे पण त्यांनी परखडपणे आपली मतं मांडली की भारताचं आर्थिक शोषण कशा पद्धतीने होत आहे. त्याच्यानंतर 1880 ला एक फेमाइन कमिशन, दुष्काळ आयोग जो आहे, फेमिन कमिशन स्थापन करण्यात आला होता. त्या फॅमिन कमिशनला सुद्धा त्यांनी आपलं निवेदन पाठवलेलं आहे की याचा तुम्ही विचार करायला पाहिजे, दुष्काळासाठी तुमचं आर्थिक शोषणच कारणीभूत आहे. त्यानंतर अत्यंत महत्वाचा असा आयोग स्थापन करण्यात आलाय, कमिशन स्थापन करण्यात आलेला आहे तो 1895 ला. 1895 ला वेल्बी कमिशन, वेल्बी आयोग स्थापन करण्यात आला होता. वेल्बी आयोगाचं फॉर्मल किंवा ऑफिशियल नाव होतं Royal Commission, Royal Commission on Administration, Royal Commission on Administration of Expenditure in India. So पुन्हा एकदा भारताच्या खर्चाविषयीचा एक ब्रिटिश शासनाचा औपचारिक किंवा ऑफिशियल असा आयोग आहे वेल्बी कमिशन. आता हे वेल्बी आयोग स्थापन व्हावा यासाठी सुद्धा दादाभाई नौरोजींनी महत्वाचं मूलोगामी योगदान दिलं होतं की परत परत त्यांनी त्याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. बघा लक्षात घ्या, या मधल्या पिरियडमध्ये 1892 ला दादाभाई नौरोजी ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये सुद्धा निवडून आलेले आहेत. तेथील एक स्थानिक जे पक्ष आहेत त्यांच्या पाठिंब्याने 1892 ला ते ब्रिटन पार्लमेंटमध्ये सुद्धा गेले होते. तिथे सुद्धा त्यांनी भारताची जे म्हणणं आहे, भारताचे जे समस्या आहेत त्या मांडलेल्या आहेत आणि त्यांच्या या सर्व प्रयत्नांचं फलित म्हणून 1895 ला वेल्बी आयोग स्थापन झाला भारताच्या खर्चाविषयीचा आणि त्या आयोगासमोर सुद्धा त्यांनी साक्ष दिलेली आहे आणि भारताच्या आर्थिक शोषणाची बाजू मांडलेली आहे. दादाभाई नौरोजींनी भारताचं आर्थिक शोषण दाखवून एक प्रकारे असं म्हटलं जातं, हे वाक्य महत्वाचं आहे मुख्य परीक्षेमध्ये लिहिण्यासाठी, दादाभाईंनी भारताच्या राष्ट्रवादाला, भारताच्या ज्या राष्ट्रवादाची भावना निर्माण होत झाली होती त्याला अर्थकारणाचा भक्कम आधार दिला. काय केलेलं आहे दादाभाई नौरोजींनी? भारताच्या राष्ट्रवादाला अर्थकारणाचा भक्कम आधार दिला. भारताचा जो नॅशनलिझमची भावना निर्माण, त्याला इकॉनॉमिक बेस दिला. ज्या वेळेला सुशिक्षित भारतीय तरुण, सुशिक्षित भारतीय अर्थतज्ञ सुद्धा असं म्हणत होते की ब्रिटिश शासन एक प्रकारे भारतासाठी ईश्वरी वरदान आहे, गॉडली इंटरव्हेन्शन, त्यावेळेला शेतकरी, त्यावेळेला आदिवासी पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे उद्रेक, आंदोलन, आक्रोश करून सांगत होते की तसं नाहीये. 1857चा उठाव ही त्याचीच परिणती होती. या सर्व सुशिक्षित वर्गाला ब्रिटिशांच्या आर्थिक शोषणाची तीव्रतम जाणीव करून देण्याचे काम दादाभाई नौरोजींनी केलेलं आहे. त्यांनी एक महत्वाचा दस्तऐवज लिहिलेला आहे. त्या दस्तऐवजाचं किंवा त्या पुस्तकाचं नाव आहे, 1878 मध्ये लिहिलेल्या पुस्तकाचं नाव आहे Poverty and Un-British Rule in India. त्यांनी नावातच दाखवून दिलं की ब्रिटिश शासन आपल्याबरोबर काय करतंय. ब्रिटिश शासन म्हटलं की दारिद्र्य, ब्रिटिश शासन म्हटलं की सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडालेली व्यवस्था, Poverty and Un-British Rule in India. म्हणजे इतिहासकार नंतर ज्यावेळेला म्हणतात की ब्रिटिश भारत सोडून गेल्यानंतर आम्हाला काय देऊन गेले, ते देऊन गेले दारिद्र्य, दुष्काळ आणि दुरावस्था. ते पहिल्यांदा औपचारिक पद्धतीने एकदम प्रॉपर मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करून दाखवून दिलं दादाभाई नौरोजींनी Poverty and Un-British Rule in India या पुस्तकामध्ये. त्यांनी या पुस्तकामध्ये आणि एकूणच आपल्या इकॉनॉमिक अनालिसिसमध्ये एक टर्म मांडली, ती टर्म होती Drain of Wealth, ज्याला द्रव्यापहरण असं म्हणता येईल. भारतातील संपत्तीचं होणारं द्रव्यापहरण. ज्या वेळेला भारतीय सुशिक्षित असं म्हणत होते की ब्रिटिश शासन भारतासाठी ईश्वरी वरदान आहे, त्यावेळेला दादाभाई नौरोजींनी दाखवून दिलं की संपत्तीचा एकतर्फी प्रवाह होतोय, सर्व काही भारतातील एक प्रकारे शोषून नेलं जातंय. एक ब्रिटिश अधिकारी होता, त्याचं एक वाक्य खूप सुंदर आहे की जो दादाभाई नौरोजींची भूमिका अधिक स्पष्ट करतो. तो म्हणतो की आमची व्यवस्था एक स्पंज सारखी काम करते, गंगेच्या खोऱ्यामध्ये जे जे चांगलं आहे ते ती शोषते आणि ते थेम्स नदीमध्ये, इंग्लंडमधल्या नदीमध्ये जाऊन ओतते. सो भारतातील जे जे चांगलं आहे त्या द्रव्याची, त्या वेल्थची, त्या संपत्तीची लूट करण्याचं काम ब्रिटिश करतायत, हे दादाभाईंनी दाखवून दिलं. न्यायमूर्ती रानडे हेही सुद्धा त्यावेळेचे महत्वाचे असे अर्थतज्ञ, आर्थिक विश्लेषक होते. दादाभाई नौरोजींच्या या ड्रेन ऑफ वेल्थला त्यांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की ब्रिटिश काही अंशी भारतातून संपत्ती घेऊन जात असले तरी त्याच्या बदल्यात ते आपल्याला प्रशासकीय व्यवस्था देत आहेत, राजकीय शिक्षण देत आहेत. त्यामुळे त्यांची मवाळ भूमिका वेगळ्या अर्थाने होती. त्यांचं असं म्हणणं होतं की या सगळ्या व्यवस्थेतून आपल्याला अनेक गोष्टी समजतायत, आपल्याला अनेक गोष्टी मिळत आहेत, त्याचा एक प्रकार हा मोबदला आहे. पण एकूणच गरीबातील गरीब, दलित असेल किंवा आदिवासी असतील किंवा शेतकरी असतील, शेतमजूर असतील, यांच्यावर होणारा परिणाम हा समजून घेणं गरजेचं आहे. जो समजून घेतला, त्यांच्या भावना, त्यांच्या वरती होणारा परिणाम समजून घेतला तरच व्यापक राष्ट्रीय आंदोलन पुढे जाऊन उभं राहणार आहे. या दृष्टीने दादाभाईंचं हे कॉन्ट्रीब्युशन महत्वाचं आहे. हे Drain of Wealth दाखवून देण्यासाठी या Poverty and Un British Rule in India या पुस्तकात त्यांनी पहिल्यांदा भारताची दारिद्र्य रेषा, भारताचं राष्ट्रीय उत्पन्न मोजलं. हे ब्रिटिश लोक भारतात सगळं मोजत होते. त्यांनी आपली लोकसंख्या मोजली, त्यांनी आपल्या जमिनीचं मापन केलं, त्यांनी सर्व मोजलं, पण भारतात कधी त्यांनी राष्ट्रीय उत्पन्न ऑफिशियल स्तरावरती मोजलेलं नव्हतं. भारताचं दरडोई उत्पन्न किती आहे हे पण मोजलेलं नव्हतं. भारतासाठी दारिद्र्य रेषा पण मोजली नव्हती. हे का? कारण जर त्यांनी ते मोजलं असतं तर त्यांनीच केलेल्या शोषणाची एक प्रकारे त्यांनीच पोचपावती दिलेली आहे, त्यांनीच ते मान्य केलेलं आहे, असं ते झालेलं असतं. त्यामुळे हे काम एका भारतीयाला करावं लागलं आणि ते केलेलं आहे दादाभाई नौरोजींनी. So Poverty and Un British Rule in India या पुस्तकामध्ये त्यांनी भारतासाठी 1867-68 ची दारिद्र्य रेषा काढलेली आहे. 1878 ला पुस्तक आलेलं आहे. 1867-68 ला त्यांनी काय केलेलं आहे? 1867-68 ला भारताची दारिद्र्य रेषा मोजलेली आहे. त्यावेळेला लक्षात आलं की भारताचं राष्ट्रीय उत्पन्न 340 कोटी रुपये आहे. कधी? 1867-68 ला. आणि भारताचं दरडोई उत्पन्न, पर कॅपिटा इन्कम, म्हणजे एका व्यक्तीचं भारताचं उत्पन्न किती होतं, तर ते त्यावेळेला होतं 20 रुपये. 20 रुपये हा भारतातील सर्वसामान्य माणसांचा राहणीमानाचा दर्जा होता. आणि लक्षात घ्या, ही सरासरी आहे, म्हणजे काही समाज घटकांची अवस्था यापेक्षा वाईट असण्याची शक्यता आहे. आणखी इंटरेस्टिंग गोष्ट आहे, दादाभाई नौरोजींनी या Drain of Wealth सोबत आणखी एक कन्सेप्ट या पुस्तकात दिली, ती होती जेल कॉस्ट ऑफ लिव्हिंग.
Jail cost of living. जर समजा तुम्ही 1867-68 ला ब्रिटिश शासनाने तुम्हाला जेलमध्ये कैद करून टाकलेलं आहे, जेलमध्ये डांबून टाकले, तर ब्रिटिश शासन तुमच्यावरती जेलमध्ये जो खर्च करते तो 23 रुपये 24 रुपये असा होता. आणि त्याच वेळेला भारतीयाचा सर्वसामान्य भारतीय व्यक्ती जी जेलच्या बाहेर राहतीये त्याचं राष्ट्रीय उत्पन्न होतं किंवा त्याचं पर दरडोई उत्पन्न होतं, व्यक्तिगत उत्पन्न होतं केवळ 20 रुपये. अर्थात जेलमध्ये राहणं हे बेटर स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगचं एक्झाम्पल होतं. किंवा असं पण म्हणता येईल की भारतातील सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य व्यक्ती जेल कॉस्ट ऑफ लिव्हिंग किंवा तुरुंगातील राहणीमान सुद्धा अफोर्ड करू शकत नव्हते. इतकी भारताची दयनीय अवस्था, दरिद्री अवस्था इंग्लंडनी किंवा ब्रिटन यांनी केली होती, असं दादाभाई नौरोजींनी दाखवून दिलं. हे अत्यंत मूलगामी असं त्यांनी जे स्टॅटिस्टिकल आर्ग्युमेंट दाखवले, योग्य आकडेवारीच्या सहाय्याने दाखवले. अर्थात नंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या अनेक शास्त्रीय मेथोडॉलॉजी डेव्हलप झाल्या, पण त्यावेळेला त्यांनी केलेलं काम निश्चितपणे महत्वाचं आहे. एक ब्रिटिश इतिहासकार आहे, तो या दादाभाई नौरोजींच्या अप्रोचला सांख्यिकी आधारावरती राष्ट्र उभारणी करण्याचं, राष्ट्रात उदारमतवादी विचार पेरण्याचं काम जे केलं जातं त्याला तो ब्रिटिश इतिहासकार स्टॅटिस्टिकल लिबरलिझम असं संबोधन देतो. काय म्हटलेलं आहे? स्टॅटिस्टिकल लिबरलिझम का? कारण सांख्यिकीचा आधार घेऊन एक प्रकारचं ब्रिटिशांच्या जुलमी व्यवस्थेचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. क्रिस्तोफर बेली नावाचा इतिहासकार आहे, ज्यांचा इतिहास वैकल्पिक विषय ते लक्षात ठेवू शकतात. अदरवाईज बाकीच्यांनी जीएस मध्ये लिहिण्यासाठी फक्त ही टर्म किंवा कन्सेप्ट जरी लक्षात ठेवली that will be enough. दादाभाई नौरोजींच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय चळवळीमध्ये ते जहाल गटात होते की मवाळ गटात होते असा एक प्रश्न उपस्थित होऊ शकतो. मॉडरेट होते की एक्स्ट्रीमिस्ट होते? एक साधं आणि सोपं त्याचं उत्तर दिलं जातं की ते मवाळ होते. मी आधीच बोलताना म्हटलं की त्यांचा ब्रिटिशांच्या न्यायप्रियतेवरती विश्वास होता. ही व्यवस्था इथे जी निर्माण झालेली आहे ती भ्रष्ट आहे, पण एकूणच ब्रिटनची जी व्यवस्था आहे ती मुळामध्ये चांगली आहे असा त्यांचा विश्वास होता. त्यामुळे सुधारणा अपेक्षित आहेत, सुधारणा होऊ शकतात असा सुद्धा त्यांचा विश्वास होता.
पण हळूहळू टप्प्याटप्प्याने त्यांचं ते मवाळत्व थोडंसं क्षीण होत जाऊन ते जहाल गटाकडे सुद्धा थोडेसे झुकल्यासारखे दिसतात. किंबहुना इतिहासकारांच्या दृष्टिकोनातून किंवा इतिहासाच्या दृष्टिकोनातून असं म्हणता येईल की मवाळ आणि जहाल या दोन्हीमध्ये एक सुवर्णमध्य साधणारी जी व्यक्ती होती ती दादाभाई नौरोजी होते. म्हणजे एक इन्सिडन्स त्याच्या बाबतीत सांगता येईल. दादाभाई नौरोजी काँग्रेसचे 3 वेळा अध्यक्ष होते. त्यातील शेवटचे ते 1906 ला अध्यक्ष होते. 1906च्या कलकत्ता अधिवेशनामध्ये दादाभाई नौरोजींना अध्यक्ष यासाठीच बनवण्यात आलं होतं की राष्ट्रीय चळवळीचं वातावरण तापलेलं होतं. कर्जननी खूप गोंधळ घालून ठेवलेला होता. बंगालच्या फाळणीनंतर स्वदेशीचा नारा खूप मोठ्या प्रमाणात घेतला जात होता. स्वदेशी, स्वराज्य, लोक चळवळ याच्यावरती सतत एम्फसिस केलं जात होतं. त्यावेळेला मवाळांना वाटलं की दादाभाई जर अध्यक्ष झाले तर जहालांना थोडंसं नियंत्रणात ठेवता येईल, थोडीशी मवाळ भूमिका अध्यक्षीय भाषणातून होईल. त्यावेळेला जहालांना वाटत होतं की आपल्या थोडेसे जवळ असलेले आदरणीय असेच व्यक्ती आहेत, सो दोन्हींना ते थोडेसे आपलेच आहेत असं वाटत होतं. मवाळांची जी अपेक्षा होती की 1906च्या अधिवेशनामध्ये मवाळ भूमिका अध्यक्ष स्थानावरून घेतली जाईल, ती सपशेल फेल ठरली आणि 1906च्या कलकत्ता अधिवेशनाच्या अध्यक्षीय भाषणातून दादाभाई नौरोजींनी स्वराज्याचा मंत्र दिला. म्हणजे जहाल जे अनऑफिशियल प्लॅटफॉर्म वरती बोलत होते, बाहेर बोलत होते, काँग्रेसच्या अधिवेशनात स्वराज्याचा नारा देणारे दादाभाई पहिले होते. सो एक प्रकारे दोन्हीमध्ये त्यांनी समन्वय साधलेला आहे. काँग्रेसचे ते 1886, 1893 आणि 1906 ला 3 वेळा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून त्यांनी भूमिका बजावलेली आहे. त्यांचं एक वाक्य त्यांची बदललेली भूमिका किंवा ब्रिटिश न्यायप्रियतेवरती ढासळती श्रद्धाच एक प्रकारे दाखवते. ते म्हटले, चांगले सरकार, नीट समजून घेण्याची गोष्ट आहे, चांगले सरकार हे जनता प्रणित सरकारला पर्याय असू शकत नाही. म्हणजे एखादी हुकुमशाही आहे, जनतेने निवडलेलं शासन नाही, ते चांगलं काम करतंय म्हणून ते जनता प्रणित शासनाला, लोकशाही शासनाला पर्याय असू शकत नाही. त्यांनी अखंड चळवळीचा नारा दिलेला आहे. चळवळ करा, चळवळ करा, चळवळ करा असा त्यांचा जो संदेश होता तो सुद्धा एक प्रकारे सक्रिय राष्ट्रवादी भूमिकेची त्यांची भूमिका होती. लोकमान्य टिळकांनी त्यांना महर्षी पदवी शोभते असं त्यांच्या वाढदिवसाच्या किंवा जन्मदिवसाच्या निमित्त आयोजित एका कार्यक्रमात म्हटलेलं होतं. त्यांचा जन्म नवसारी येथे झाला होता.
आधुनिक भारताचे पितामह असं म्हटणाऱ्या दादाभाई नौरोजींचा नवसारी येथील जन्मस्थानी जो पुतळा आहे, त्या पुतळ्यावरचा जो मजकूर आहे ना, तो मजकूर आपण कन्क्लुजन मध्ये वापरू शकतो. दादाभाई नौरोजींचं ओव्हरऑल कॉन्ट्रीब्युशन अधोरेखित करण्यासाठी ते एक पॉवरफुल एंड असेल त्या उत्तराचा. तेथं असं लिहिलेलं आहे त्या पुतळ्याच्या खाली, कोणत्याही राष्ट्रात आढळणारा राष्ट्राभिमानाचा सर्वोच्च नमुना म्हणजे दादाभाई नौरोजी. या राष्ट्राभिमानाचा त्यांनी आपल्या कार्यातून वेळोवेळी दाखला दिलेला आहे. त्यांच्या या 200व्या जयंतीला Maitreya परिवाराकडून आदरांजली. परीक्षेच्या पलीकडे जाऊन ही जे व्यक्तिमत्वे आहेत, स्वातंत्र्य लढ्यातून निर्माण झालेली आदर्श व्यक्तिमत्वे आहेत, ती सध्याच्या आपल्या लोकशाही वाटचालीसाठी आपल्याला तितकीच प्रेरणादायी ठरली पाहिजेत. असं एका पुस्तकामध्ये मी वाचलेलं आहे की स्वातंत्र्य लढ्यानंतर किंवा स्वातंत्र्य लढ्यात निर्माण झालेला आदर्श हा काही अंशी आता आपण ऱ्हास पावत चाललेला आहे. अशा वेळेला गोखले असतील, दादाभाई नौरोजी असतील, यासारखी माणसं आठवणं, त्यांच्या कार्याचं स्मरण करणं ही भविष्यकालीन दिशा व सध्याच्या चुका दुरुस्त करण्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा दादाभाईंना आदरांजली. धन्यवाद.